नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
निवडणूक काळात गावठी पिस्टलसह रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद, हडपसर पोलिसांची कारवाई. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पुणे शहर पोलीस दलाकडून कडक प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्यात येत आहेत. त्याअंतर्गत नाकाबंदी, गुन्हेगार तपासणी व सातत्याने गस्त सुरू आहे. हडपसर पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग सुरू असता नागोंधळे नगर परिसरात मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत पोलीस रेकॉर्डवरील आरोपी रोहन राजकुमार गायकवाड, वय वीस, राहणार गोंधळे नगर, हडपसर, पुणे यास ताब्यात घेऊन अंगझडती घेण्यात आली. तपासणी दरम्यान त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस असा सुमारे एक्कावन्न हजार दोनशे रुपयांचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी करीत आहेत. सदर कारवाई ही पोलीस उपायुक्त डॉक्टर सागर कवडे, परिमंडळ सहा व सहाय्यक पोलीस आयुक्त अतुलकुमार नवगिरे, हडपसर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड तसेच पोलीस अंमलदार दीपक कांबळे, भाऊसाहेब खटके, निलेश किरवे, बापू लोणकर, भगवान हंबर्डे, अजित मदने, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, महावीर लोंढे, आकाश धावडे व विजय कानेकर यांचा सहभाग होता. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.